Muktai, go organic, save nature.
नमस्कार, मी नितीन आटोळे, MUKTAI ORGANIC FERTILIZERच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. सध्या आपण पाहतोय की अडसाली ऊसाची तोडणी चालू आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे ऊस हे तुटून गेलेले आहेत आणि खोडव्याच्या नियोजनामध्ये शेतकरी लागलेले आहेत. यामध्ये बहुतांशी शेतकऱ्याचे मतही वेगवेगळे येतात. खोडवा धरायचा की नाही धरायचा, धरला तर काय फायदे होतील, नाही धरला तर काय होईल. तर एक खोडवा आहे, म्हणजे माझ्या अनुभवातून मी तुम्हाला हे सांगू शकतो, खोडवा हे पीक तुम्हाला बोनस म्हणून येतं. आता बोनस कसं, तर ज्यावेळेस आपण नवीन लागवडीकडे जातो ऊसाच्या, तर अगदी बेसिकपासून जर आपण विचार केला तर तुम्हाला पहिलं येतं की तुम्हाला जमीन तयार करावी लागेल, मशागत करावी लागेल, सरी काढावी लागेल, बेणं पाहावं लागेल, बेणं क्वालिटी काय ती चेक करावी लागेल, आणावं लागेल. लावायचं म्हटलं तर ते पूर्णपणे म्हणजे मजूर खर्च हे सगळं जर पाहिलं तर आपल्याला वेळ, एनर्जी आणि पैसा ह्या सगळ्याच गोष्टीची खोडव्याच्या माध्यमातून बचत होती, तसा विचार केला तर. परंतु काही शेतकऱ्यांचं याच्याबद्दल वेगळं मत असू शकतं की खोडव्यामध्ये उत्पन्न कमी निघतं. पण मी म्हणेल की जर खोडव्यामध्ये उत्पन्न कमी निघतं, मी पंधरा ते वीस टक्के आपण पकडून चालू की आपल्याला कमी निघेल लागणी लागवडीपेक्षा किंवा सुरूपेक्षा, पण जो इतर खर्च आहे आणि जो वेळ आहे याच्या तुलनेत जर आपण योग्य नियोजन जर केलं, खोडव्याचं व्यवस्थापन केलं, तर आपल्याला त्यातूनही चांगल्या पद्धतीचं उत्पन्न येऊ शकतं. आता त्याच्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे, तर खोडवा ज्यावेळेस आपला ऊस तुटून जातोय ते सुरुवातीला आपण पाचट कुट्टी केली पाहिजे. आता बरेच शेतकऱ्यांचे जे अनुभव आहेत का नाही की सरळ सरळ आपलं काडी लावणे, त्याच्यामुळे पूर्णपणे जाळून घेतात, पण ह्याच्यामुळं आपल्याला खूप नुकसान होतंय शेतकऱ्यांना. मित्रांनो, अडचण काय होते की आपण ज्यावेळेस पाचट जाळतोय त्यावेळेस आपण नॅचरली मिळणारं खत त्याचा सोर्स तर आपण संपवतोच आहे, त्याचबरोबर आपण सॉइल इरोजन म्हणजे जमीन तापते, ज्यावेळेस आपण हे लाव आग लावतो तर त्यावेळेस जमीन तापते आणि जे काही जमिनीमध्ये असणारे बेनिफिशियल घटक आहेत, जीवाणू आहेत, तर ते सुद्धा त्याच्याबरोबर मारले जातात. त्याच्यामुळं उत्पन्नामध्ये सुद्धा आपल्याला पुढे जाऊन घट येते किंवा फरक पडतो. त्यामुळं आपण पहिल्या प्रेफरन्सनी आपण कुट्टी करून घेतली पाहिजे. कुट्टी केल्यानंतर आपण काय केलं पाहिजे, तर शेणखत जर आपल्याकडे अवेलेबल असेल तर शेणखत आपण थोडंसं टाकलं पाहिजे. आता हे तुम्ही म्हणाल की शेणखत आता काय टाकायची गरज आहे, तर आपल्याला जी कुट्टी आपण केली ती ती कुट्टी जी जी पाचट कुजवतोय ती कुजवणारे आपल्याला जीवाणू त्याच्यावर वापरायचे. तर त्या जीवाणूंना आता पाचट आपलं एक कोरडं असतं सुरुवातीला, तर त्याच्यावर आपण जीवाणूंची फवारणी करणार आहे, म्हणजे जे काय कंपोस्टिंग कल्चर्स आपण ज्याला म्हणतो की जे पालापाचोळा कुजवणारे जीवाणू आहेत, तर त्यांना बेस म्हणून जर आपण समजा थोड्या प्रमाणामध्ये जर शेणखत वापरलं तर ते कार्बन सोर्स म्हणून ते त्याच्यावर वाढतात आणि त्यांची गतीही वाढती. त्याचबरोबर तुम्ही ई एम सोल्युशन्स किंवा जे बेनिफिशियल ऑर्गॅनिझम्स आहेत तेही तुम्ही त्याच्याबरोबर वापरू शकता. याच्यामुळे काय होईल की तुमचे पाचट कुजत असताना त्याला एक चांगला बेस मिळेल, जीवाणू वाढतील आणि त्याचे कुट्टीचं प्रमाण हे कंपोस्टमध्ये खूप चांगल्या प्रकारे होऊन जाईल. ज्यावेळेस आपण पहिल्यांदा शेणखत टाकलं, त्यानंतर त्याच्यावर पालापाचोळा कुजवणारे जीवाणू म्हणजे डिकम्पोस्टिंग कल्चर्स टाकले, त्यानंतर त्याच्यावर ई एम सोल्युशनचाही जर तुम्ही स्प्रे केला तर ते जनरली एक लिटर पर एकरच्या हिशोबाने आपण स्प्रे करू शकतो. ही प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर तुम्ही खोडवा फोडायला घ्यायचा आहे, परंतु त्याच्या अगोदर फोडण्याच्या अगोदर तुम्हाला हे पाहायचं आहे की ज्यावेळेस आपण खोडवा कुट्टी केल्यानंतर सर्वत्र आपल्याला जे काही ऊस राहत आहेत, काय होतं की तोडणी करताना काही सगळे एक समान ऊस तुटला जात नाही किंवा कापला जात नाही. तर आपल्याला त्यावेळेस काय करायचं आहे की जमिनी लगत जी काही ऊसाचं खोडं राहिलेत ते अगदी जमिनीच्या लगत, आजकाल मशीन सुद्धा खूप अवेलेबल आहेत किंवा आपण जर आपला कोयता वगैरे म्हणतो याने आपण कापून, पण जेवढं जास्त जमिनीला खरडून असतील तेवढं खूप चांगलं आहे. याचं मेन कारण काय आहे तर जे काय फुटवे निघतात, वास्तविक पाहता खोडव्याला फुटवे जास्त असतात परंतु ते टिकत नाही किंवा मरण्याचं प्रमाण हे खूप जास्त राहतं. याच्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे तर जेवढे जास्त आपण खरडून खोडं कापू तर निघणारा कोंब हा जमिनीतून निघाला पाहिजे मित्रांनो. त्याच्यामुळे काय होतं की तो सुदृढ राहतो आणि त्याचा फायदा आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने होतो. जर समजा कांडी वरती राहिली, ओबडधोबड राहिली तर ते तिथूनच वरती निघणार आहे, त्याला जमिनीचा बेस नसणार आहे. त्याच्यामुळे काय होतं की जमिनीचा बेस नसल्यामुळे ते कमकुवत होत चालतं आणि आपल्याला जे उत्पन्न पाहिजे ते मिळत नाही किंवा ते सशक्त नसल्यामुळे टिकत नाही. त्यामुळे सुरुवातीला तुम्ही काय करा, पहिलं कुट्टी केली, कुट्टी केल्यानंतर तुम्ही सायमल्टेनियसली ऊसाची जी खोड आहे ती जमिनीबरोबर कट करून घ्या, म्हणजे कोमारा निघणार तो जमिनीतून निघेल. जिथं तुमचे कुट्टे आहे दोन्ही साऱ्यांच्या मध्ये तिथं तुम्ही काय करू शकता, पहिल्यांदा शेणखत टाका थोडंसं, त्याच्यानंतर डिकम्पोस्टिंग कल्चर त्याच्यावर स्प्रे करा, त्याचबरोबर ई एम सोल्युशन सुद्धा तुम्ही त्याच्यावर मारा, इफेक्टिव्ह ऑर्गॅनिझम्स. त्याच्यानंतर तुम्ही ऊस हा फोडायला घ्या. ऊस फोडल्यामुळे काय होईल की जी फोडल्यामुळे ऊसाची जी माती आहे साईडची ती आपल्या कुट्टीवर पडेल आणि कुट्टी ही तुमची मातीच्या खाली राहील. मातीच्या खाली राहिल्यामुळं तुम्ही ऑलरेडीच त्याच्यामध्ये शेण टाकलेलं आहे, शेणखत टाकलेलं आहे आणि वेगवेगळे डिकम्पोस्टिंग कल्चर्स मारलेत आणि वरून तुम्ही माती त्याच्यावर पडते, त्याच्यामुळे आतमध्ये कुजण्याची प्रोसेस ही फास्ट व्हायला चालू होणार आहे. त्याचबरोबर दुसरा फायदा काय आहे फोडण्याचा की आज ऊस हे पीक जर म्हटलं तर सोळा ते अठरा महिन्याचं पीक आहे, त्याच्यामध्ये आपले जी मुळं असतात ही पूर्णपणे थांबलेली असतात किंवा त्याची वाढ खुंटलेली असते. तर त्याला पुन्हा नवसंजीवनी देण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर ते फोडल्यानंतर जे जुन्या मुळ्या आहेत ऊसाच्या तर त्या पूर्णपणे तुटतात. त्याचा जो जारवा आहे तो जारवा हा नवीन जारवा यायला मदत होती. त्याच्यामुळं जे जमिनीतले अन्नद्रव्य आहेत ते चांगल्या प्रकारे शोषून तुमच्या ऊसाला ऊस वाढण्यासाठी किंवा जोमदार वाढीसाठी त्याचा उपयोग होईल. त्यानंतर तुम्ही काय करायला पाहिजे की जर ऊस फोडलाय आपण, ऊस फोडल्यानंतर कमीत कमी एक चार ते सहा दिवस किंवा चार ते आठ दिवस तुम्ही पकडून चला, त्याला उन्हामध्ये तापायला ठेवून द्या, लगेच त्याला पाणी देऊ नका. याचं काय कारण आहे, तर काय होतं की सोळा ते अठरा महिने आपण त्याला पाणी देत असतो. दमट आणि उष्ण वातावरणामध्ये जमिनीमध्ये बऱ्यापैकी आर्द्रता तयार होऊन बऱ्याच ठिकाणी जमिनीमध्ये कूज आपण ज्याला म्हणतो की बुरशे तयार झालेले असतात किंवा वेगवेगळे हानिकारक जीव त्याच्यामध्ये असतात. तर ते जर का समजा उन्हाला एक्सपोज झाले किंवा उन्हाला त्याच्यावर ऊन पडलं तर त्यांचा ते नाहीसे होतात किंवा संपुष्टात येतात. आणि त्यानंतर मग तुम्ही जर पाणी द्याल तर त्याच्यामुळं काय होईल की पाणी दिल्यामुळं एकतर सुकवा मारेल, पिकाने सुकवा मारलेला असतो आणि पाणीचं प्रमाण जे शोषून घेण्याचं प्रमाण हे खूप चांगल्या पद्धतीने वाढतं. त्याचबरोबर जी कुट्टी आहे त्या सर्वत्र पाणी गेल्यामुळं जी तुमची कुजण्याची प्रोसेस आहे ही खूप फास्ट होईल. आणि जर समजा डिकम्पोस्टिंग कल्चर्स आणि खत जर आपण वापरलं शेणखत, तर बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आम्ही कुट्टी केल्यानंतर आपल्याला बऱ्यापैकी उंदराचा वगैरे त्रास नंतर आपल्याला जाणवतो, पण जर ते कुजलं नाहीत, अर्धवट जर कुजलं तर हे प्रॉब्लेम जास्त आहेत. त्यासाठी तुम्ही डिकम्पोस्टिंग कल्चर करून ज्यावेळेस त्याला मातीखाली ते कुट्टी जाते त्यावेळेस त्याला प्रोसेसिंगला खूप जास्त प्रमाणामध्ये मदत होते आणि त्याचा पूर्णपणे कुजण्यास मदत होते. त्यानंतर ज्यावेळेस तुम्ही दुसरं पाणी द्याल त्यावेळेस तुम्ही त्याला तुम्हाला जे काही खत टाकायचं असेल, काही जण युरिया टाकतात की डी ए पी टाकतात किंवा बाकीच्या खतांचं तुम्हाला काही प्रमाणात टाकायचं असेल तर ते तुम्ही दुसऱ्या वेळेस टाका, साधारणपणे पंधरा ते वीस दिवसाच्या नंतर. का तर ज्यावेळेस तुम्ही जारवा तोडलेला असतो मुळी फुटायलाही काही वेळ लागतो, कारण तुम्ही मुळी तयार झाल्यानंतर जर खत टाकलं तर त्याचं आपटेक खूप चांगल्या पद्धतीने होईल. या सर्व प्रोसेस जर आपण वेळच्या वेळेला केल्या आणि जर तुम्ही बेसल डोसचा किंवा बाळ बांधणीचा जर विचार करत असाल तर तुम्ही त्याला साधारणपणे साठ ते सत्तर दिवसाच्या नंतरच हा बाळ बांधणीचा तुम्ही ज्यावेळेस मुळं चांगली चालू होऊन जातील, फूट चांगली यायला चालू होऊन जाईल, त्यानंतर आपण त्या जमिनीमध्ये मशागत करून परत किंवा मशागत म्हणण्यापेक्षा त्याला छोटासा बाळबांधणीचा डोस आपण त्याला नियोजन लावू शकतो. जर आपण या पद्धतीने जर गेलो तर मला असं वाटतं की आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने खोडव्याचं सुरुवातीचं जे दोन महिन्याचं नियोजन आहे हे खूप चांगल्या पद्धतीने होईल आणि जे आपल्याला अपेक्षित असे कोंबारे आहेत ते तिथं निघतील. त्याच्यानंतर सुद्धा तुम्हाला काय करायचंय की कोंबारे सुरुवात खोडवा म्हटल्यानंतर कोंबारे जास्त असतात, तर तुम्हाला तुमच्या सरीतलं नंतर ज्यावेळेस दोन महिने होऊन जातील त्यानंतर तुमच्या सरीतलं अंतर बघून तुम्हाला किती ऊस त्याच्यामध्ये ठेवायचे, त्यानंतर तुम्ही त्याचं सिलेक्शन करून काही कोंबारे तुम्ही त्याच्यामध्ये कमी करू शकता. याच्यामुळे काय होईल, सशक्त कोंबारे राहतील आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने ऊसाची ग्रीप खोडव्यामध्ये दिसून येईल. अशाच वेगवेगळे पुढचे, जसं आपण आज फक्त खोडव्याचं सुरुवातीचे दोन महिन्याचं नियोजन केलं, या पुढचं नियोजन जर आपल्याला व्हिडिओ बनवायचे असतील तर तुम्ही नक्की खाली कमेंट करा, त्या पद्धतीने आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवू आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचवा. आमच्या या चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.